भंडाऱ्यात नरवीर शिवाजी काशीद बलिदान दिवस साजरा. महाराष्ट्र नाभिक महामंडळ भंडाराकडून सार्वजनिक वाचनालय गांधी चौक येथे कार्यक्रमाचे आयोजन. 13 जुलै रोजी भंडारा जिल्ह्यातील महाराष्ट्र नाभिक महामंडळ भंडाराकडून सार्वजनिक वाचनालय गांधी चौक समोर शिवाजी काशीद बलिदान दिवस साजरा करण्यात आला. शिवा काशीद हे शिवाजी महाराजांच्या सैन्यात एक सैनिक व त्यांचे मावळे म्हणून कार्यरत होते. ते हुबेहूब महाराजांसारखे दिसत होते. शिवा काशीद यांनी स्वतःला शिवाजी महाराजांच्या वेशात सादर केले आणि पन्हाळा किल्ल्याच्या वेढ्यातून महाराजांना निसटून जाण्यास मदत केली. सिद्दी जौहरने जेव्हा हे सत्य ओळखले, तेव्हा त्यांनी शिवा काशीद यांना ठार मारले. शिवा काशीद यांच्या बलिदानाने शिवाजी महाराजांचे प्राण वाचले आणि स्वराज्याचं मोठं नुकसान होण्यापासून वाचलं. त्यामुळे ते स्वराज्यासाठी शहीद झालेले एक महत्त्वाचे योद्धे मानले जातात. भंडाऱ्यात महाराष्ट्र नाभिक महामंडळ भंडारातर्फे गांधी चौक स्थित सार्वजनिक वाचनालयासमोर 13 जुलै रोजी शहीद नरवीर शिवा काशीद यांचा बलिदान दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने भंडारा येथे त्यांना स्मरण करून आदरांजली देण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाच्या वेळी जिल्हा नाभिक महामंडळाचे अध्यक्ष अशोक फुलबांधे, प्रमुख उपस्थिती धनंजय दलाल, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भंडारा जिल्हा अध्यक्ष रोशन उरकुडे, प्रदेश संघटक सदानंद इल्मे, समन्वयक जनगणना परिषद मधुकरजी फुलबांधे, विभागीय उपाध्यक्ष शोभा देवेकर, जिल्हा परिषद सदस्य हेमंत मेश्राम होते. संचालन हेमंत मेश्राम यांनी केले. प्रास्ताविक विठोबा मेश्राम यांनी केले. शंतनू गबने यांनी प्रबोधन केले. राजकुमार लांजेवार यांनी आभार व्यक्त केले. मुकुंद कावळे, तुशांत नैनपूरकर, चंद्रप्रकाश लांजेवार, नानकुमार सूर्यवंशी, मयूर कुथे, यादवराव फुलबांधे, एकनाथ भगत, योगेश शेंडे, स्वप्नील गायधनी, किशन दांगोरे, करमशीभाई पटेल, विजय बावांथडे, रोहित मारकाम, इरा त्र्यंबक घारडे, स्वप्नील चामट, विष्णुदास जगनाडे, निलेश देवेकर, सेवक रावजी हजारे, प्रकाश उके, सौरभ वाडतकर, रमाकांत पक्षीने, कैलाश कावळे, ताराचंद चंदे, कार्तिक उरकुडे, लता कावळे, दीपा लांजेवार, अश्विनी फुलबांधे, श्यामली रोशन उरकुडे, नरेश लांजेवार, रतनजी पवार उपस्थित होते.
महाराष्ट्राचे वैभव शिवाजी महाराज यांनी या राज्याला स्वातंत्र्य मिळण्याकरता जे प्रयत्न केले, ते प्रयत्न अतिशय महत्वाचे. कदाचित असेही म्हणतात की शिवाजी महाराज नसते तर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नसतं. ब्रिटिशांनी या देशावर जे आतंक माजवला होता, सगळ्या देशाला काबीज केलं होतं, त्यांच्या याच्यातनं मुक्त करण्याकरता शिवाजी महाराज सारखा एक थोर वीर या ठिकाणी जन्मास आला. शिवाजी महाराजांकडे अतिशय कमी मावळे होते. कमी मावळ्यांमध्ये युद्धाचं कौशल्य आणि प्रसंगी प्राणाची आहुती देण्याचीही लोक ही मावळे. अतिशय कमी वयामध्ये त्यांनी आक्रमणाची सुरुवात केली, एक एक किल्ला सर केला. पण किल्ला सर करताना जे मावळे होते, किल्ला सर करताना जेव्हा शिवाजी महाराजांना घेराव झाला, त्यांचा जीव त्यावेळेस वाचतो की नाही वाचत अशी अवस्था झाली होती. त्यावेळेस शिवाजी काशीद समोर आहे, दिसायला सारखापणा, एक रूपपणा, त्यांनी शिवाजी महाराजांचा वेश केला. म्हणजे हा शिवाजी की तो शिवाजी, स्वतःच्या प्राणाची काही पर्वा न करता त्यांनी हे केलं. अतिशय मोलाची आणि मोठी भूमिका त्यावेळेस शिवाजी काशीदांची. त्यांचा जे बलिदान झालं, त्यांनी जे बलिदान केलं राज्याकरता, शिवाजी महाराजांकरता, त्याची आठवण म्हणून आपण आज बलिदान दिवस या ठिकाणी साजरा करतो.
येथे देव तेथीच जाणावा हे खऱ्या अर्थाने जगाला सांगणारे जगद्गुरु राष्ट्रसंत तुकोबाराय आणि महाराष्ट्राच्या मातीत एक नाही तर दोन दोन छत्रपती बहाल करणारे माता जिजाऊ, माता जिजाऊ, प्राणांची आहुती देणारे माझे मर्द मराठी मावळे या महान हुतात्म्यांना माझं वंदन आहे. आपण जिथं राहत आहोत तो महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे काय? तर महाराष्ट्र म्हणजे माता जिजाऊचे संस्कार म्हणजे महाराष्ट्र. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचे विचार म्हणजे महाराष्ट्र. बाबासाहेब आंबेडकर यांची लेखणी म्हणजे महाराष्ट्र.
दीन दुबळ्यांच्या आणि दीन दलित गोरगरीब शेतकऱ्यांचा महाराष्ट्र. ह्या महाराष्ट्राला माझा एकदा पुन्हा मानाचा मुजरा आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकजी फुलबांधे तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना माझा नमस्कार. तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला सुद्धा माझा नमस्कार. आज आपण इथं शिवा काशीद यांचा बलिदान दिवस साजरा करण्याकरिता इथं आपण उपस्थित झालेले आहोत. शिवा काशीद हा कोण आहे आणि यांनी केलेले शौर्य काय आहे याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. शिवा काशीद हे म्हणजे जणू प्रति शिवाजी, शिवाजींचे दुसरे शिवाजी म्हणतात. स्वराज्य मिळवण्यासाठी शिवाजींनी जे कार्य केले त्या कार्यात शिवा काशीद यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता. जेव्हा शिवाजी महाराज पन्हाळगडाला गेले आणि तिथं अडकले आणि सिद्दी जौहरनी जेव्हा त्या पन्हाळगडाला वेढा घातला, तो वेढा 65,000 सैनिकांचा होता आणि त्या वेढ्याला तोडणं हे शक्य नव्हते. तिकडे मातासाहेब जिजाऊ यांची चिंता वाढत चाललेली होती की आपला शिवबा हा तिथंच अडकलेला आहे. 4 ते 5 महिने होऊन गेले तरी सुद्धा तिथून शिवाजींची सुटका होत नाही. त्यामुळे नेताजी पालकर मासाहेब जिजाऊंना म्हणतात, माता मासाहेब तुम्ही चिंता करू नका, मी असा गेलो आणि असा राजेसाहेबांना घेऊन आलो. पण तो वेढा सिद्दी जोहरचा होता. नेताजी पालकर हे सिद्दी जोहर पन्हाळगडकडे कूच केली, पण सिद्दी जोहरच्या सैन्यांना ते जवाब देऊ शकले नाही आणि पुन्हा परत ते रायगडावर गेले. ही गोष्ट पन्हाळगडावरील शिवरायांना कळली. तेव्हा शिवराय म्हणतात की आता आपण सिद्दी जोहरला शक्तीने नाही हरवू शकत, तर आपण त्याला युक्तीने हरवायला पाहिजे. तेव्हा शिवा काशीद यांना पन्हाळगडावर बोलवण्यात आले. दुसरीकडे सिद्दी जोहरला माहिती देण्यात आली की शिवाजी महाराज तुम्हाला स्वतः भेटण्याकरिता येत आहेत. तेव्हा सिद्दी जोहर हा खूप खुश झाला की स्वतः शिवाजी मला भेटायला येत आहेत. पन्हाळगडावर जेव्हा शिवा काशीद आले आणि शिवाजी महाराजांसमोर उभे राहिले, शिवाजी महाराजांचे पोशाख घालून ते जेव्हा शिवाजी महाराजांच्या समोर उभे राहिले तेव्हा शिवाजी म्हणाले, शिवा तुला माझ्या मनातलं कसं कळलं रे? तेव्हा शिवा काशीद काय बोलतात? शिवा काशीद बोलतात, महाराज जर मावळ्यांना आपल्या महाराजांच्या मनातलं कळलं नाही तर ते मावळे कसले? असे जेव्हा बोलले शिवा काशीद तेव्हा महाराजांनी त्यांना मिठी मारली आणि पन्हाळगडावरून पालखी निघाली ती शिवाजी महाराजांची. एकीकडे शिवाजी महाराज निघाले, दुसरीकडे शिवा काशीद. आणि अर्ध्या रस्त्यात महाराज त्या पालखीतून उतरले आणि मृत्यूच्या पालखीत शिवा काशीद हसत हसत सिद्धी जोहरकडे वळले. सिद्धी जोहरकडे जाताना त्या पालखीतून शिवा काशीदनी पडण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धी जोहरच्या सैनिकांना त्यांनी पकडलं आणि सिद्धी जोहरच्या समोर त्यांना समोर नेलं. तेव्हा त्याच्याकडे दोन नजरा असं संशयित नजरेने पाहत होते. तो होता फजल खान. तो शिवा काशीदकडे एक टक बघायचा, कारण त्याला संशय होता की हा शिवा नाही. तेव्हा तो सिद्दीकला म्हणतो की हा शिवा नाही आहे, ये शिवा नहीं है. सिद्धी जोहर म्हणतो की ये शिवा है.
नरवीर शिवाजी काशीद यांचा आपण आज बलिदान दिवस इथं जो साजरा करतोय आणि या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केलंय, इतकं छान आणि सुंदर आयोजन महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या जिल्हा कार्यकारिणीने आणि तालुका कार्यकारिणीने तुझं आयोजित केलं आहे. मी सर्वप्रथम आयोजकांचं इथं अभिनंदन करतो. माझ्या माहितीप्रमाणे भंडारा जिल्ह्यात प्रथम उपक्रम शिवाजी महाराजांचे आपण उपक्रम भरपूर केले, पण ज्यांनी शिवाजीसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांचं पुण्यस्मरण आपण पहिल्यांदा करतोय. या अनुषंगानं काशीदांसाठी माझ्या समाजानं आजच्या दिवसासाठी योगदान दिलं. फक्त भंडारा शहरात नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रात आजचा दिवस पाळला जात आहे. कालची 12 तारीख, आजची 13 तारीख, संयुक्त तारखा आहे. शिवाजी काशीदांनी 12 तारखेला विडा उचलला आणि 13 तारखेला बलिदान दिलं मध्यरात्री, म्हणून 12 आणि 13 दोन्ही तारखेला महत्व आहे. ह्या अनुषंगानं प्रतिमेच्या स्वरूपात आमच्या समाजाचे दैवत आदरणीय नगाजी महाराज, संतश्रेष्ठ सेनाजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन करतो आणि या विचार मंचावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आदरणीय आमचे मित्र अशोक भाऊ फुलबांधे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आमचे मित्र धनंजय भाऊ दलाल साहेब, आदरणीय श्री इल्मे सर, विराजमान आदरणीय मधुभाऊ फुलबांधे, आमच्या ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत सदस्य शोभाताई देवेकरताई, शंतनू आणि विठोबाजी मिश्रा साहेब, हेमंत भाऊ मिश्रा, आपण माझ्या समोर बसणार आहे. माझ्या समाजाचे नव्हे तर ओबीसीचे समस्त प्रचारक, आपण समस्त ओबीसीचे प्रचारक आहात. आजचा कार्यक्रम फक्त आणि फक्त एका समाजासाठी मर्यादित नाही. मी हाच कार्यक्रम 5 मेला शीतला माता मंदिरात आम्ही जयंतीचा कार्यक्रम घेतला होता. शिवा काशीदांचाच कार्यक्रम पण जयंतीचा घेतला होता. आणि त्याच दिवशी प्रण केला होता की यापुढे मग त्या जयंती असो की पुण्यतिथी असो, हे कार्यक्रम आम्ही खुल्या मैदानात घेऊ आणि पहिलं स्थळ निवडणार म्हणजे महात्मा गांधी चौक. आणि तो दिवस आज उगवला. आम्हाला आनंद आहे, आपण या जास्तीत जास्त संख्येत आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाला. या ठिकाणी महाराजांबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल आणि शिवाजी महाराजांचे मावळे विशेषतः शिवा काशीदांबद्दल इथे आमचे बंधू शंतनू प्रबोधनासाठी तत्पर आहेत. तरीही ग्रहणात जखडला शिवाजीबद्दल बोलायचं म्हणजे, शिवा काशीदांबद्दल बोलायचं म्हणजे, ग्रहणात जखडला स्वराज्य सूर्य दुर्ग पन्हाळ्यावरी, उपाय हरले स्वराज्य बुडले, उपाय हरले स्वराज्य बुडले, भैचित्तेच्या सागरी. ग्रहणास सुटण्या इथून निसटण्या द्यावे कसाचे ज्ञान. ग्रहणातून सुटण्या इथून निसटण्या द्यावे कशाचे दान. तेव्हा शिवा गर्जला धनी तुम्हावरी हजार हजार असे जीव कुर्बान. असे हे शिवाजी काशीद. आणि या शिवाजी महाराजांचे शिवरायांचे विश्वासू अंगरक्षक अर्थात शिवनिष्ठ नरवीर शिव प्रतिशिवराय. प्रतिशिवराय म्हणजे शिवाजी महाराजांचे प्रतिस्वरूप, झेरॉक्स कॉपी ज्याला इंग्रजीत म्हणायचं, असे शिवाजी काशीद यांचे पुण्यतिथी नव्हे तर आजचा हा बलिदान दिवस आहे. पुण्यतिथी आपण आपल्या आईवडिलांची करू. आईवडिलांची आमच्या फक्त आमच्या परिवारासाठी मर्यादित होते. शिवा काशीद अख्ख्या स्वतंत्र भारतासाठी मर्यादित नव्हते, अमर्याद होते. त्या अनुषंगानं शिवाजींबद्दल जितकं गुणगान करावं तेवढं मी कमी पडेल. आणि म्हणून उपस्थित समस्त बंधू आणि भगिनींनो, मी आपला जास्त वेळ न घेता इथे संतोलीला खूप वेळ द्यायचा आहे, म्हणून मी माझे शब्द इथेच थांबवतो आणि आपणास पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
शिवाजी काशीद यांच्याबद्दल इतकं बोलणं झालेलं आहे की परत परत तेच बोलण्यापेक्षा मी आजच्या कार्यक्रमातला उपस्थित असलेल्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आदरणीय खासदार साहेबांना आम्ही पाचारण केलं होतं, पण वेळेअभावी आपल्याला कल्पना आहे किती व्यस्तता त्यांना असते. आदरणीय खासदार प्रशांतजी पडोळे यांनी आम्हाला होकार दिला होता, पण ते उपस्थित राहू शकले नाही, काही हरकत नाही. नरेंद्रजी भोंडेकर आमदार साहेब ते पण उपस्थित राहू शकलेले नाही. आजच्या कार्यक्रमाला मंचावर सदानंदजी इलमे सर उपस्थित राहिले.
माननीय प्रभाकरजी फुलबांधे आमचे मार्गदर्शक कार्यक्रमाला येणार होते, पण ते पण काही त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यामुळे येऊ शकले नाही. मंचावर रोशनजी उरकुडे, मधुभाऊ फुलबांधे, आदरणीय विठोबाजी मेश्राम आणि शोभाताई देवेकरताई यांनी अतिशय उत्कृष्टपणे मार्गदर्शन केलं. परत परत विषय नको म्हणून याच पद्धतीनं पुढे आपले कार्यक्रम होत राहतील. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला अतिशय उपस्थिती दाखवली, याबद्दल धन्यवाद.
मी वापस माझ्या प्रबोधनावर येतो. महाराज हे घडले, छत्रपती झाले, पण त्याआधी कैकांचं बलिदान झालं आहे. त्यापैकी एक म्हणजे नरवीर शिवा काशीद. आणि नरवीर शिवा काशीद यांचा जर चरित्र जाणून घ्यायचं असेल तर आपल्या प्रतापगडावर आधी जावं लागेल. 10 नोव्हेंबर 1659 रोजी शिवप्रताप घडले. प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पोट फाडला आणि शिवगर्जना झाली. जय भवानी. पुन्हा एकदा जय भवानी, जय शिवाजी. आणि त्या जसं त्यावेळी शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांवर या गडबडीमध्ये फजल खान हा अफजल खानाचा मुलगा आहे, याने महाराजांच्या डोक्यावर वार केलं होतं. सरांनी आपल्या भाषणामध्ये पण हा नमूद केला. फजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मस्तकावर वार केलाय. त्या मस्तकाचा वार इतकून झाला होता आणि त्याचा इतका गहरा घाव पडला होता की तो उठून दिसायचा. इथं सगळ्यात मोठा घोळ झाला. कृष्णा भास्कर कुलकर्णींनी हा वार केलेला नाहीये.
या ठिकाणी ही दिसली की आपली जी शोभाताई देवेकर आहे यांनी शिवप्रेमी माननीय शंतनू गभणे यांचं प्रबोधन ऐकायचं आहे.